तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी srinagarच्या मुघल गार्डन येथे आहे. chashmeshahi garden असं देखील म्हटलं जाते या गार्डनला. तर आज आपण हे गार्डन पाहणार आहोत. अ, सुंदर असं हे srinagarचं गार्डन. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हे आहे तिकीट काउंटर. तीस रुपये तिकीट आहे, पंधरा रुपये लहान मुलांना, ॲडल्टचे तीस रुपये. आणि या पायऱ्यांनी आपल्याला वर जायचं आहे गार्डनमध्ये. बघा, असा हा रस्ता आहे, पुढे गेट बनवलेला आहे, त्या गेटने आपण जाऊया गार्डनमध्ये. तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया srinagarचं प्रसिद्ध मुघल गार्डन. तर चला मित्रांनो, आपण प्रवेश करूया गार्डनमध्ये. अशा या पायऱ्या आहेत, खूप पायऱ्या नाही, एक पंचवीस तीस पायऱ्या असतील. या पायऱ्यांनी आपण जाऊया मुघल गार्डनकडे. मित्रांनो, या गार्डनची रचना आपण जर पाहाल तर हे गार्डन तीन भागात विभागले आहे. तीन भागात म्हणण्यापेक्षा तीन लेव्हलवर म्हणणे जास्त संयुक्तिक राहील. आता आपण पोचलो आहोत गार्डनच्या सर्वात खालच्या लेव्हलला. या लेव्हलवर आपल्याला एक सुंदर गार्डनमध्ये पाच कारंजी असलेला एक हौद दिसत आहे. या हौदात येणारे पाणी वर असलेल्या एका नैसर्गिक झरण्यामधून वाहत येत आहे. हाच झरणा या गार्डनचे मुख्य आकर्षण आहे. या झरण्याविषयी अधिक माहिती आपण व्हिडिओच्या पुढील भागात जाणून घेऊया. चला मित्रांनो, या पायरीने आपण गार्डनच्या वरच्या लेव्हलला जाऊया. मित्रांनो, हा आहे गार्डनचा मध्य लेव्हल. यामध्ये सुद्धा झरण्याचे पाणी खाली वाहत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. दोन्ही बाजूला सुंदर हिरवळ, झाडे व मधोमध वाहणारे झरण्याचे पाणी पाहून एक वेगळीच अनुभूती आपल्याला जाणवते. या लेव्हलला देखील एक मोठा हौद व त्यामध्ये एक कारंजा आपण पाहू शकता. सध्या हा कारंजा बंद आहे, पण सुरू असल्यावर हे दृश्य आणखीन किती सुंदर दिसत असेल याची आपण कल्पना करू शकतो. मित्रांनो, आता आपण जात आहोत या गार्डनच्या सर्वात वरच्या व महत्त्वाच्या लेव्हलला. महत्त्वाचे याकरिता म्हणतो की याच लेव्हलला तो नैसर्गिक झरणा आहे जो या गार्डनचे मुख्य केंद्र आहे.
या झरण्याला रॉयल स्प्रिंग देखील म्हणतात. पहाडातून येणारे हे पाणी अत्यंत गुणकारी म्हणजेच औषधी गुणाने युक्त असल्याचे मानले जाते. असे म्हणतात की हे पाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांना पिण्याकरिता दिल्लीला पाठवले जायचे. या इमारतीची रचना आपण पाहू शकता. मुघल स्थापत्यशैलीचा प्रभाव या बांधकामावर स्पष्टपणे दिसतो. हे काही झाडं मुघल गार्डनमधले. झाडं खूप जास्त नाही आहे, जेवढे बॉटनिकल गार्डनमध्ये आहे त्याच्या तुलनेमध्ये इथे झाडांची संख्या जरा कमी आहे. ग्रीनरी खूप जास्त आहे. ग्रीनरी जर आपल्याला आवड असेल तर आपण निश्चितपणे या गार्डनमध्ये या.
मित्रांनो, या संपूर्ण गार्डनमध्ये आपल्याला मुघल स्थापत्यशैली ठळकपणे जाणवते. मधोमध पाण्याचा प्रवाह, दोन्ही बाजूला रस्ता व सिमेट्रीमध्ये असलेले दोन्ही बाजूचे गार्डन हे मुघल स्थापत्यशैलीचे ठळक वैशिष्ट्ये आपल्याला येथेही दिसून येतात. हे गार्डन उंचावर असल्याने आपल्याला इथून srinagar च्या डलझील व आजूबाजूच्या डोंगराचे अतिशय विलोभनीय दृश्ये पाहायला मिळतात. आता जाणून घेऊ हे गार्डन कोणी व केव्हा निर्माण केले. तर मित्रांनो, मुघल शासक शहाजहान याने सोळाशे बत्तीसमध्ये हे गार्डन आपला थोरला मुलगा दारा शिकोह याच्याकरिता निर्माण केले होते. या गार्डनच्या शेजारी असलेल्या परिमहल येथे दारा शिकोह ज्योतिष्यविद्या शिकायला जायचा, ज्या ठिकाणी त्याचा भाऊ औरंगजेब याने त्याची हत्या केली होती.
तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.